जनतेचे रक्षकच निघाले जनतेचे भक्षक. ग्राहकांनी बँकेत ठेवलेल्या पैशांवर बँक व्यवस्थापकाने मारला डल्ला. सेंट्रल बँक ऑफ इंडिया राजबर्डी शाखा व्यवस्थापकाचा 3,10,000 रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राजबर्डी येथील सेंट्रल बँक शाखेचे शाखा व्यवस्थापक प्रवीण लक्ष्मण गेडाम यांच्यावर अफरातफर केल्याप्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर 3,10,000 रुपये स्वतःच्या फायद्यासाठी काढून घेऊन भ्रष्टाचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याने त्यांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राजबर्डी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेचे शाखा व्यवस्थापक पदावर कार्यरत असलेले प्रवीण लक्ष्मण गेडाम यांनी त्यांचा पदाचा गैरवापर करत शाखेतील स्टाफ टी क्लब राजबर्डी यांच्या नावे असलेल्या खात्यातून 3,10,000 रुपये स्वतःच्या फायद्यासाठी दिनांक 19 जुलै 2021 ते 15 एप्रिल 2023 या दरम्यान बँकेच्या विविध खात्यात वर्ग केले व बँकेची फसवणूक करून दरम्यान स्वतःच्या फायद्यासाठी काढून घेऊन बँकेची फसवणूक करून अपहार केला म्हणून धडगाव पोलीस ठाण्यात सेंट्रल बँक इंडिया राजबर्डी शाखेचे मॅनेजर चंद्रशेखर सुरेश महाजन यांनी निलंबित शाखा व्यवस्थापक प्रवीण लक्ष्मण गेडाम यांच्या विरोधात धडगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्यावर धडगाव पोलीस ठाण्यात 90/2025 भादवी कलम 409 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.